तिकीट एकदम.
बघ एवढं मोठं उंचा.
के पास तुम रहते हो.
सकाळचे 8 वाजले आहेत आणि बघा कसा निसर्ग एकदम. तिकडे धुक्या वगैरे पडला आणि आपल्यासोबत हेमंत आणि बघा पियुष इकडे आणि इकडे यश बाबू बघा. तर मंडळी आपण ना वरती इकडे पोचलो, वरती टापरावर पोचलो. आता तिकडे भटजी काका वगैरे तिकडे येतात, ते बघा सगळेजण येतात. इकडे ना पोरगी भाजी काढतात, हे बघा इकडे बघा यश हा, यश भाजी काढतात. ही बघा ही सरपोळीची भाजी आहे, सरपोळी म्हणते तिका. ही बघा तिकडे काका वगैरे आहेत ना, बंडू काका येतात.
हो.
हेमंत वगैरे वरती गेलो. किती भारी वाटतं बघा, किती उंचावर आहो आपण.
नमस्कार, सह्याद्री प्रेमी ग्रुप नाटळ या ग्रुपमार्फत आज नाटळमधील ग्रुप मेंबर्स आणि त्यांचे मित्रमंडळी सहकारी या चिवंजीच्या पाजेवरती ट्रेकसाठी आलेले आहेत. आणि ही चिवंजीची पाज थेट कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जाते. हिच्या उजव्या हाताला आपण पाहत आहात हे थोरलं मोळ आहे, कोकरेवाडी वगैरे खरातवाडी. आणि या चिवंजीच्या पाजेच्या डाव्या हाताला आहे धाकटे मोळवाडी. आणि या धाकटे मोळमध्ये अगदी डोंगराच्या पायथ्याशी असलेला वरून ओतणारा आपला मुसळावझर नाटळचं वैभव हे पाहण्यासाठी आज आम्ही जात आहोत. आणि आजच्या या टीममध्ये माझ्यासोबत आहेत.
आम्ही ना पुढे इलो आणि यांची बॅग आहे ती ते हे घेऊन येतात.
सॉरी
हे बघा, सगळे आता एकत्र जॉईन होते रे आमका. हे त्या बाजून येले पुढून असे.
बरोबर रे.
हा.
दादाकडे भाजी ते आहे का टाकतो येडो. पाना कुठली होती? सायले जास्त.
नाही नाही.
काय?
हा हा.
तो गेलो.
बघा इकडे कीर्ती पण हा, कीर्ती वगैरे येईल.
आणि मेला रे,
ए त्या मांदर.
हा?
दोन तिकीट एकदम भेटतं.
दोन तिकीट एकदम.
Buy one get one free.
आमचा कोणाचा नंबर लागतो?
नाही, तिकीटचा म्हणतो मी.
तिकीट तिकीट.
हा.
आता मध्ये साईज दिसत काय या? हा, ते पांढरा पांढरा मध्ये दिसत.
चल तू रुकने का नहीं, चल भाई चल.
नाही तसं डिफिकल्ट, एवढं सोपं नाही.
काय लागलंय?
चेन आली काय भाऊ? नाही ना?
वर बसा, वर बसा, वैरीकडे या. आईच्या सान्निध्यात या, आईच्या
तुम्ही खाऊया तिथे.
सावळी मरू दे, या.
ये दीपा, दीपा, हे म्हणजे हेमंत घेऊन येतो रोज.
हे बघा भैरी आई.
बघ किती मेंबर आहेत ते बघ, सगळे किती माप आहेत.
तुका माहिती आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 14 14 चौकड्यांचा राजा.
तोपर्यंत चालू नाही पुढे.
जय आई माझे, सगळ्यांका सांभाळून मी सांभाळणार.
मध्ये राहतो मी, पुढे जातो नाही, मागे राहतो नाही, मम्मी मध्ये राहतो.
चला महेश, चला, एकच वाट आहे योगेश.
अच्छा, हे असं इकडून खालून आहे काय?
चला इकडे मुसळे बाजारावर जाऊची वाट आहे खाली, खालून जायचं.
हां भुयारा
चला
मी समजा आपल्या आकडे हकडे चालू आहे.
ही पाना
जाऊया चला.
मंत्रबाधा वगैरे इतर पिशाच करणी आणि सर्पबाधा पण होत नाही, येत नाही.
हे बघा पांढरीचं झाड आहे हा.
वैशिष्ट्य या झाडाचं, तुम्हाला सरळ काटे मिळणार नाही, एक फुटभर मिळेल
हे बघा
होय, ते दगडांवर हय ठेवू नको पाय.
तुला घेऊनच जाऊ काही.
वेगळा वास आहे रानच्या कडीपत्त्याला, वेगळा वास.
आर्डेकर कढीपत्तो काढता, घरात घेऊन जा.
इकडे सूर्यप्रकाश येतच नाही
मस्त वास.
रान कढीपत्तो.
अजिबात नाही.
इकडे काय खत वगैरे काय लागत नाही म्हणून चांगलं वास येतो.
खत कसला ही पाना खूप
हे पुसतात ना सगळे ऑर्गॅनिक खत आहे त्यांच्याकडे.
ह्या तर हो.
होय, खताची गरज नाही या झाडांका. हे सगळं पालो पाचोळ कुसान ना त्याचा खत तयार होता.
मला आणल्यानंतर मला परत उत्सुकता, सेकंड वीकला मी एकटा आलो.
अच्छा, एक्स्ट्रा.
हां, त्याने बडबडला मला असला, म्हणाले मोठमोठे हार असतात त्या पतेऱ्यात उन्हाळ्यात.
हां हां हां
हां, हा पतेरा पडलेला असतो ना,
पार
हां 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 चला.
अजगर असतात या खापीत आहे. म्हणजे त्या वेटोळ्यावर पाय पडलो जर त्याला पाय जर धरल्यानंतर कळायचा पण नाही आणि सोडूचो पण नाही, कोयत्यान तुटत नाही तो.
हां हां धरलं हा थोडं पण.
किती डीप फॉरेस्ट आहे बघा.
बंदूक होई त्याला आपल्याकडे. हे बघ, हे वेत हा, हे पुढे हे हे वेत वेत
चल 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 लवकर.
अच्छा, हा हे
हा, हे सोलावं लागतं. हे वरती काटे आहेत सगळे, सगळे काढायला लागतं.
हां
त्या काटे आहेत तिथे वरपर्यंत तिथपर्यंत गेले.
हा ते ह्याच्या महादेवच्या सापात तिकडनं हे का हाणलेला.
ही बघ, ही तोडू होती काठी.
इथं ठीक आहे.
त्या काठी याचं वजन त्याच्यापेक्षा जास्त आहे.
हा काय का अमिषा आणू पायात चुकला आता.
ता नाही येऊ.
त्याका हाणताव ना.
यश सांगता बारकं घेऊन येऊ काय आता? तू सांग आमचं.
बारका बारका नको.
तू सांग आमचं घेऊन येऊ काय आता?
अमिषा आणू पायात काय.
सह्याद्री प्रेमी ग्रुप शेवटच्या टप्प्यामध्ये जिंकण्यासाठी केवळ 10 धावांची गरज आणि IPL आपलाच चषक.
6 बॉल में 10 धावा. हो.
गोट्या. वा, ओपन स्पेसला येईल.
मुंबई जाणार रे फायनलला. तो रिषभ पंत राहिला ना तिथून.
सह्याद्रीतलं झरो वाटता बघ मरे समोर. असं काय करतोय जिला चिडा नको बघित चल.
तर मंडळी फायनली इलाव आपण मुसळ्या वज्रावर. तो बघा, हे खडकात ना ही ढकलली गेल्या वर्षी.
हा दिसला दिसला बाबा दिसला. मन प्रसन्न झालं, भाग्य आहे आमचं.
हे बघा, काका पहिल्यांदाच इले तिकडे. खूप वर्षापासून त्यांका मुसळ्या वज्रावर येऊचा होता.
एवढं बघायला मिळालं. हा गंगा हो, आता ती गंगाच आहे सगळ्या याच्या तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये किंवा कुठल्या याच्या लेखामध्ये असतात, गंगात लिहिलं असतं.
वा वाटता तो घर.
बघा खडकात बघा केवढी वरून इकडून ढकलली ती बघा वरून.
हवा आता हवा चालू इथे आल्यानंतर.
ते पाणी पडतंय ना ते हवेला पाठवतोय.
हा हा.
पण फायनली मुसळ्या वज्रावर पोचता होता. एवढं प्रवास करून मस्तपैकी डोंगर बिंगर पार करून इला होता मुसळ्या वज्रावर. ह्या बघा फायनली आपण पोचला आहो मुसळो वजर. बघ केवढो मोठो उंचा, 300-350 फूट तरी असत. हे बघा हेमंत वगैरे ना पहिलेच आहेत. हे बघा तिकडे काय भारी वाटतं बघा व्ह्यू.
पाणी कमी आहे म्हणून, कारण ना कसं माहिती आहे 4 दिवस पाऊस लागलो नाही, 4 दिवस, त्यामुळे पाणी कमी झाला. हे बघा मस्त मजा येतील या आजच्या व्लॉगमध्ये, असेच कंटिन्यू राहा. हे बघा हेमंत वगैरे ना तिकडे ते बघा बसले. हे बघा हेमंत वगैरे लवकर इले. काय भारी वाटतं बघा. हा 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 हा, मन प्रसन्न झाला. वा. हे बघा ज्या सगळ्यांच्या मागे होतं ना त्या पहिल्या इला आणि बाकीचे सगळे मागे राहिले ती बघा.
ती धारा.
हा हे बघा सगळेजण इले आहेत. इकडून या, इकडून इकडून असे, हा इकडून या. इकडचं पाणी भरलं या.
हा हा हा. हे बाहुबलीच्या पिक्चर मध्ये तो असं करता वरतो.
ते बघा काका तिकडे गेले. काय भारी वाटतं बघा. हे बघा सगळे कसे बसले, किती भारी वाटतं बघा. काय निसर्ग, मस्त वातावरण आहे बघा. पाऊस नाही हा.
नको नाही अरे ओके.
आता इकडचं पाणी प्यायचं, आता घरचं पाणी प्यायचं नाही.
बाबू
यश. तर मंडळी आपण 7:30ला बाहेर पडलेलो आहोत आणि आता 9:15 वाजले आहेत. आता फायनली आपण ना मुसळा वज्रावर पोचलो आहोत. बघा किती उंचावर आहे, हायटेड आहे एकदम. आपल्यासोबत हेमंत आहे बघा. यश बघा कुडकुड जा कसो. यश जा वरती अजून. बघा मस्त गारगार पाणी आहे.
सगळे कसे बघा उंडे अर्थ होते एकदम. <laughs>
काय होतं ते करते मग काय काढू
खाली या, खाली सगळ्यांनी.
आपले व्हिडिओ करतो बिस्किट पाण्यात बुडवून. मस्तपैकी आयुर्वेदिक कोरा चहा. हे बघा कसे बसले आहेत. सगळ्यांना प्रत्येकाक वाटणी दिलेली आहे फरसाण काढून. <laughs> आणि हे बघा इकडे मी सुरुवात केलेली आहे. हेमंत वगैरे इकडे बसले आहेत.
बघा कशी मजा मारतात. मंडळी चहा वगैरे पिऊन झाली आहे, तर आता परत सगळीजण पाण्यात गेली आहेत. मस्त मजा मारूया, एन्जॉय करूया मस्त.
इंद्रधनुष्य लागणार, इंद्रधनुष्य. काय पोर्ट्रेट पोर्ट्रेट काय.
ऊन इला आता, ही परत चालली थंडेलेली, आता परत धबधब्यात चालली.
ये ये चालू कर जा. आडवो अरे आडवो.
<laughs> खूप मजा येता, भारी वाटता बघा किती धबधबो किती भारी वा. लय मजा येता. अजून आंघोळ करतात ते बघा, ते बघा मजा मस्ती चालू आहे पोरग्यांची. हे बघा पोरगे कशी मजा मारतात, भारी. ये देखो गाइस, कुर्ले मॅन तो. काय भारी वाटतं बघा ना, लय मजा येता. सगळ्यांनी फुल एन्जॉय, मस्ती मजा धमाल केल्यानी.
इकडे आणा जरा. हे बघा, ही थंडेली आहे, त्यांका सुखासाठी ना एवढे ही हवेंना सुकतली त्याच्यासाठी हे आणले नाही हा. ड्रोन आणि त्याचे केस वगैरे सुखासाठी झाला. त्याचे केस सुखासाठी ना ते फॅनची एवढी हवा ना, त्यामुळे त्याचे केस वगैरे लगेच सुकतले. हे बघा, हेमंत तिकडे ना शीर्षासन करता. हे बघा, आता आपण सगळ्यांनी अंघोळ वगैरे करून घेतला आता मस्तपैकी धबधब्यात. आता आपण नाश्ता करूया. कांदे पोहे बनवचे आहेत आता आपल्या. चला कांदे पोहे वगैरे करून घेऊया, जाऊया. चला, लय मजा केला, मस्त मजा येली आपल्या, भारी वाटला. किती हे बघा, हे सगळं ना नाटळ गाव पूर्ण खाली. हे बघा,
पाठ भासता.
इथे घ्या ना मग खाली.
कुठे खाली?
तिथे तिथे चांगली आहे, कारण ते हे पण आहे आणि सावली पण येईल चांगली आणि सफाई पण जागा पण सफाई चांगली.
आता आपण कांदे पोहे बनवूया. तयारी करतात.
कुठे सफाई लागाय रे?
तिथे इथे खाली ठीक आहे.
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13,
काय नाही. दिसत नाही. दिसला.
14 15 माणसं अजून एक टाका.
14, 15.
ते लागतले ते मी बोलतो ना,
टाका ते सगळे टाका ते. हा
आमचे एक्सपिरियन्स आहे.
चुकल्या म्हटलेलं आहे.
बसायचं आता.
हेमल्यातला पाणी आहे, हेमल्याची आहे ना बाटली,
पोहे आता ना काका धुवून घेतात मस्तपैकी.
ती काय प्लास्टिकची बाटली बॉटल.
बघा, जाळण वगैरे आणले नाही.
चिंगडा बोले,
हो
चिंगडा बोले को.
ह्याची तोडताय. पाणी
पाणी बॉटल.
आमका नाकानी मला कशाने आणला होते.
सांगळ्याला होतं.
हे डॉक्टरांचा काय झाला?
ही परीक्षा.
ही पण परीक्षाचा
कुठे काय?
मस्त आहे का?
मी कुठे असते?
असू दे, नो प्रॉब्लेम. अरे काय एवढं काय टेन्शनचं काम नाही. आणि बटाटे नसले तरी पोहे होणार. कांदे पोहे दाखवच्या आधी, खावच्या आधी कर, म्हणजे लय जास्त खावच्या नाही.
खडकरांनी डोक्यावर हात ठेवले मी.
उन्हामुळे एक फायदा झाला. हो यश, ए यश.
कडेच्या घरात अलीकडच्या.
पण तवसर त्या पुढे.
गेला स्वप्न.
हे दीपा, तुला खोबरं किसतंय का? याने
हे बघा दीपा इकडे खोबरा किस्ता दाखव बघू कशाने किस्ता.
कडवा मी म्हणते, एक तू म्हण.
हे बघा.
हा, आवाज केला फुल.
हो.
300%.
हम्म.
अब एक गाना हो जाएगा. वादा करो
बघा काका इकडे नी, बघा इकडे काकाने माहोल तयार केले नी हा.
लगाता रहूं, तुम मुझे देख कर मुस्कुराती रहो, मैं तुम्हें देख कर गीत गाता रहूं, तुम मगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त नगमे लुटाता रहूं.
गाणी बोलतोय.
चालू क्लिप देतो. इकडे क्लिप दे.
रबर जरा क्लिप दी.
क्लिप दे.
गवारा नहीं, तुम मगर मेरी नजरों के आगे रहो, मैं हर एक शय से नजरें चुराता रहूं, तुम मगर के पास तुम रहती हो, जीवन मीठी प्यास.
ए हेमंत चालू.
काय?
ये नऊ. काय रे?
हम्म.
ए ए.
अशा प्रकारे हा चिंजीहून निघालेला मुसळ्या वज्रापर्यंत ट्रेक कॅप्टन महेश सावंत यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण संपन्न झालेला आहे. आणि आता आपण शेवटी परतीच्या प्रवासात आहोत. अत्यंत प्रसन्न मनाने, आनंदाने ही सर्व मंडळी आपापल्या घरी जात आहेत. जेवायची पण यांना इच्छा नाही आहे, कारण कांदे पोहे हादडलेले आहेत.
यो कांदे पोहे बाहेर काढता.
मी पाठी राहतो. पण मग आवाज मस्त काढलेला ना, खडक वाटलं कुठला पक्षी वगैरे बरोबर लागला.